सिद्धिविनायक दर्शनाला आले, सिद्धिविनायकच्या दर्शनाला आले आणि खूप लाईन आहे आता. ही बघा, आता एवढ्या लाईनी पार करून आम्ही इथे आलोय. पण नशीब वरती कसे फॅन चालू आहेत, मग त्यामुळे काय वा- एवढं वाटत नाही फॅन चालू असल्यामुळे. पण अं, व- कसं आतमध्ये फोन अलाउड नाहीये, मोबाईल अलाउड नाही ना आतमध्ये, त्यामुळे होईल तेवढं मी अं, तुम्हाला माझ्याबरोबर नेता येईल तुम्हाला. किंवा भरपूर लाईन आहे, बघितली का?
काही काढे माशी.
मध्ये अलाउड नाहीये
इतकं वाईट काढे.
तरी पण जेवढं नेता येईल ना तेवढं मी नेईन तुम्हाला आतमध्ये. Not allowed लिहिलंय. ओम गण गणपतये नमो नमः. चला, लाईन सरकले जरा, बघूया आता कधी बाप्पाचं दर्शन होतं. अरे सुंदर ओम गण गणपतये नमो नमः. असं घेतली बघ, तिकडे काढता येतं समोरून परत. थांब, तिकडून समोरून. हा व्हिडिओ. ओम गण गणपतये नमो. आता आतमध्ये आलोय आणि ही बघा, आतमध्ये परत वेगळी लाईन आहे, एवढी खूप लाईन आहे. हे बघा, खूप लाईन आहे. आतमध्ये आल्यानंतर परत वेगळी लाईन अशी आहे. पहिल्यासारखं नाही का, नवीन केलंय त्यांनी आता. खूप अ, महिन्यांनी आले ना, तर अशी रचना आहे. किती छान मूर्ती आहे बघा गणपती बाप्पाची. बघा, लाईन अजून चालूच आहे, दिवसभर लाईन चालू. सिद्धिविनायक नमो नमः. ओम गण गणपतये नमो नमः. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. मंडळी आलो होतो दर्शन घेऊन, खूप छान दर्शन भेटलं. अं, गर्दी खूप होती. हे बघा गर्दी अजूनही दाखवते मी, तरी पण छान दर्शन भेटलं बाप्पाचं. चला पुन्हा भेटू आपण. चला बाहेर आलो दर्शन घेऊन. फुलांचे स्टॉल बघा कसे भरलेत. आज काही साहेब बरोबर आले नाहीत. लाईन बघा अजून किती आहे, ही बघा दिसली का? मंदिरात लाईन सारखी चालूच असते. ही बघा दुकानं बघा कशी भरलेत, सुशोभित केलेत. गणपतीच्या कंठी वगैरे फुलं किती छान छान आहेत बघा. दुकानं कशी फुलांनी मस्त भरलेत. स्टॉल आहेत, स्टॉल आहेत. परत हे आहे, हा
मैम वीडियो मना है,
म्हणे इधर बाहर भी बाहर भी.
बंद करने के लिए बोला उसका.
बघा तो म्हणतो बाहेर मनाय, म्हणजे व्हिडिओ घ्यायला मनाय म्हणतोय. काय बोलायचं आता. बाहेर बाहेर घ्यायला काय झालं, पण बाहेरची शूटिंग घ्यायला, आतली तर नाही घेत ना आम्ही. तुमचा स्टॉल कोणता आहे बघूया. ताट घेतलेला हा बघा. चला आम्ही आलो आमच्या स्टॉल वरती. बघा मोदक कसे किलो, किलो कसे?
दे ना स्ट्रॉबेरी दे, अंगार केला लय टाइम आहे.
हे घेऊया का? कोणते घेऊया?
कोणते वाले देऊ?
हे द्या मँगो. मँगो
मँगो वाले दे.
मोदक पाहिजे म्हणून मोदक घेतले, बाप्पाचे आवडते मोदक. हे घे. चला बाप्पाचं दर्शन घेऊन आलो आता. आता चाललोय घरी आम्ही. दर्शन खूप छान भेटलं. आता चाललोय आम्ही आमच्या घरी. आज साहेब काय आले नाही, बाबू आलाय, पण बाबू आमचा कसा पाठवून दाखवू, पाठवून नको. काय पोरे आहे रे.